लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. आज पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले. तुम्हाला आज पैसे आले की नाही कमेंट्समध्ये कळवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय ते सुद्धा सांगा. आणि उद्या सकाळी सात वाजेपासून दुसऱ्या टप्प्यात बारा जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात केली जाणार आहे. या अंतर्गत एकूण बारा जिल्हे त्या ठिकाणी निवडण्यात आलेले आहेत आणि या बारा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सातवा हप्ता उद्या सकाळी सात वाजेपासून जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्त्याची आस होती, परंतु पंधराशे रुपयांप्रमाणे वाटप केला जात आहे. एकवीसशे रुपयाबाबत अर्थसंकल्पात निर्णय होणार आणि नवीन आर्थिक वर्षात म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीसपासून एकवीसशे रुपये हप्ता मिळण्यास सुरुवात होईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. आता बघा, बारा जिल्ह्यांची यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये विभागवार दोन दोन जिल्हे आहेत, परंतु तुम्हाला हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. उद्या सकाळी उठल्याबरोबर तुम्ही स्वतःचे मोबाईल चेक करा, तुम्हाला एस एम एस आलाय का की ज्यामध्ये पंधराशे रुपये तुमच्या खात्यावर क्रेडिट झालेले आहेत, जमा झाले आहेत, असा एस एम एस तुम्ही नक्की चेक करा. उद्या सकाळी सात वाजेपासून संपूर्ण दिवसभर रात्रभर ही प्रोसेस चालू राहील. परवा अजून बारा जिल्हे तिसऱ्या टप्प्यात असणार आहेत. अशा प्रकारे एकूण छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैशांचे वाटप केलं जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत, बारा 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 छत्तीस जिल्हे. तीन दिवसांमध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू राहणार आहे. सरकारचा उद्देश होता की मकर संक्रांतीनिमित्त हा सातवा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा झाला पाहिजे आणि तो उद्देश पूर्णत्वास येताना दिसत आहे. आता या बारा जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत, परंतु कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाहीत ते सुद्धा समजून घ्या. आता याच्यामध्ये बघा, शासनाने अगदी स्पष्टपणे सांगितलं की जर एखादी महिला शेतकरी असेल, शेतकरी म्हणजे काय तर तिच्या नावावर जर शेतजमीन असेल आणि त्या महिलेला जर यापूर्वी कधी तीन ट्रॅक्टर असेल किंवा शेतीसाठी नांगर असेल, कोणतंही उपकरण शेतीसाठी जर तिने खरेदी केलं असेल आणि त्यावर जर शासनाची सबसिडी तिला मिळालेली असेल, शासकीय सबसिडीवरती जर तिने एखादी शेतीसाठीची वस्तू खरेदी केलेली असेल तर अशा महिलेला योजनेतून वगळण्यात येणार आहे. होय, अशा महिलेला वगळण्यात येणार आहे. दुसरी आता अशा ज्या महिला आहेत त्यांची यादी तयार आहे. अशा जवळपास एक लाख एकाहत्तर हजार महिला आहेत. दुसरी गोष्ट, ज्या महिलांच्या नावावर शेती आहे आणि ज्यांना नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे मिळतात. आता ही योजना काय, तर नमो शेतकरी सन्मान ही अशी योजना आहे जी शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये देते. होय, प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये देते. वर्षामध्ये तीन टप्प्यामध्ये हे पैसे वितरित केले जातात. दोन हजार प्लस दोन हजार प्लस दोन हजार प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपये येतात. पुढे मागे थोडंसं होतं, परंतु एका वर्षात सहा हजार रुपये लाभ दिला जातो. नमो शेतकरी सन्मान योजनेमध्ये जर तुम्ही महिला म्हणून एक शेतकरी जर असाल आणि तुम्हाला जर नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे मिळत असतील तर अशा देखील महिलांची यादी तयार आहे. त्यांना देखील हे सहा हजार वगळून आता पैसे मिळणार आहेत. आता अशा किती महिला आहेत तर वीस लाख अशा महिला आहेत.
तिसरी गोष्ट, ज्या महिलांना संजय गांधी पेन्शन मिळते, संजय गांधी निराधार योजना आहेत, ज्याच्यामध्ये ज्या महिलांना कुणाचाही आधार नाही, ज्या निराधार आहेत अशा महिलांना दर महिन्याला त्या ठिकाणी दीड हजार रुपयांचा लाभ दिला जातो. तर अशा सगळ्या ज्या महिला आहेत, टोटल पंचवीस लाख महिलांची यादी तयार आहे, त्यांना देखील या योजनेतून आता वगळण्यात आलेलं आहे. कारण योजनेची अट होती की पंधराशे रुपयांपर्यंतचाच लाभ या योजनेतून देण्यात येणार आहे, तर त्यांना देखील आता वगळण्यात आलेला आहे. त्यांना इथून पुढे योजनेचा कसलाही लाभ मिळणार नाही. आता एवढेच नाही तर या ज्या साठ लाख महिला आहेत यांच्याकडून पाठीमागचे त्यांना जे काही पैसे मिळाले आतापर्यंत, म्हणजे कोणते, तर जुलैपासून ते डिसेंबरपर्यंतचे, तर म्हणजे त्या जेवढ्या लाभासाठी पात्र आहेत तेवढा लाभ वगळून उर्वरित जे पैसे आहेत हे सगळे पैसे त्यांच्याकडून वसूल सुद्धा केले जाणार आहेत, वसुली लावली जाणार आहे. आणि एका अंदाजानुसार या साठ लाख महिलांना वगळल्यामुळे सरकारचे नऊशे कोटी दर महिन्याला वाचणार आहेत. दर महिन्याला नऊशे कोटी रुपये महाराष्ट्र सरकारचे वाचणार आहेत. आता बघा, बारा जिल्ह्यांची यादी आपण पाहूया. आता बारा जिल्ह्यांमध्ये सुरुवातीला विभाग आहे अमरावती विभाग. तर या अमरावती विभागामध्ये अमरावती आणि अकोला या दोन जिल्ह्यांना उद्या सकाळी सात वाजता पैशांचे वाटप केले जाणार आहे. अमरावती आणि अकोला उर्वरित जे तीन जिल्हे आहेत बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम यांना मात्र परवा पैशांचे वाटप केले जाईल. त्याची यादीसुद्धा उद्या येण्याची शक्यता आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जालना आणि बीड हे दोन जिल्हे कायम अग्रेसर राहिले आहेत. या दोन जिल्ह्यांना पैसे येणार आहेत. बीड जिल्हा आणि जालना जिल्हा उर्वरित जे जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली यांना मात्र अजून दोन दिवस वाट पाहावी लागणार आहे. तिसरा विभाग आहे कोकण विभाग. याच्यामध्ये मुंबई शहर आणि मुंबई उपनगर म्हणजे मुंबई शहर जिल्हा आणि मुंबई उपनगर जिल्हा यांना उद्या पैसे प्राप्त होतील. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांना मात्र थोडीशी प्रतीक्षा म्हणजे परवा दोन तीन दिवसांमध्ये पैसे जमा होतील. आता बघा, तुमच्या जिल्ह्याचं नाव जर याच्या ठिकाणी येत नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका. तुम्हाला अजून चोवीस तास वाट पाहावी लागेल आणि परवा किंवा तेरवा पैसे तुम्हाला येऊन जातील. सध्या तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याचे नाव सांगा की तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले आणि पंधराशे रुपयावर तुम्ही समाधानी आहात का ते सुद्धा सांगा. आता बघा, संक्रांतीचे गिफ्टसुद्धा मिळणार आहे, त्याची माहिती मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की संक्रांतीचे गिफ्ट नक्की काय मिळणार आहे. आता बघा, पुढचा विभाग आहे नागपूर विभाग. तर नागपूर विभागामध्ये भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांना उद्या लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होताना दिसून येईल. परंतु नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली यांना मात्र काहीशी प्रतीक्षा अजूनही करावी लागणार आहे. नंतर आहे पुणे विभाग. पुणे विभागामध्ये बघा सातारा आणि सांगली या दोन जिल्ह्यांची नावं आलेली आहेत. तर पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर यांना मात्र थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल. नाशिक विभाग जर आपण पाहिलं तर नाशिक विभागामध्ये धुळे आणि नंदुरबार या दोन जिल्ह्यांना उद्या पैसे येतील. नाशिक, जळगाव आणि अहिल्यादेवीनगर या तीन जिल्ह्यांना मात्र परवा आणि तेरवा पैशांचे वाटप केले जाणार आहे. आता जो संक्रांतीचा विषय आहे, संक्रांतीचे जे गिफ्ट महिलांना मिळणार आहे तर बघा दोन प्रकारचे गिफ्ट आहेत. पहिला आहे चार हजार आठशे रुपयांचं, चार हजार आठशे रुपये काही ठराविक महिलांना मिळणार आहेत. तर दुसरं जे गिफ्ट आहे ते तब्बल दहा हजार पाचशे रुपयांचं आहे. आता अनेक महिला म्हणतात की आम्हाला गिफ्ट मिळणार का, आम्ही त्यासाठी पात्र आहोत का? तर बघा यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत अगदी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगतो, जेणेकरून तुमच्या मनात कोणताही संभ्रम राहणार नाही. परंतु आता व्हिडिओ संपत आलाय, फक्त एक मिनिट बाकी आहे. सर्व माता भगिनींना, आमच्या लाडक्या ताईंना विनंती आहे, कृपया व्हिडिओला लगेच लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा. आणि केवळ लाडकी बहीणच नाही तर आम्ही सगळ्या सरकारी योजनांची माहिती सांगत आहोत. कालच आम्ही सूर्यचुलीचा व्हिडिओ टाकला होता की मोफत सूर्यचूल कशी मिळवायची. मोफत नाही, एक हजार ते दीड हजार रुपये आपल्याला भरावे लागणार आहेत, परंतु सूर्यचूल मिळते, सगळा स्वयंपाक अगदी फ्री ऑफ कॉस्ट होतो, लाईट बिल येत नाही किंवा कोणत्याही प्रकारे गॅस वगैरे वापरण्याची गरज नाही. तर ती सूर्यचुलीसाठीचे अर्ज सुरू झालेले आहेत. ताबडतोब तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघा, तुम्हाला आमचे सगळे व्हिडिओ दिसू लागतील. सरकारकडून सोबतच शिलाई मशीन मिळत आहे, भांड्याचा सेट मिळतोय, घरकुल योजना सुरू झाली आहे, एक लाख वीस हजार घर बांधण्यासाठी मिळत आहेत, केंद्राकडून अडीच लाख टोटल पावणे चार लाख रुपये मिळत आहेत. प्रत्येक सरकारी योजनेची माहिती आम्ही सांगत आहोत. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आता बघा आपण बोलत होतो की संक्रांतीचे गिफ्ट, तर जे संक्रांतीचे जे गिफ्ट आहे, पहिलं गिफ्ट आहे दहा हजार पाचशे रुपये, तर हे नक्की कोणाला मिळणार आहे? ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले परंतु अर्ज मंजूर होऊन देखील त्यांना अजूनही एकही रुपया मिळालेला नाही, एकही हप्ता पदरात पडलेला नाही. आता अशा सर्व महिलांना उद्यापासूनच संक्रांतीचे गिफ्ट वाटप सुरू झाले. त्यांना जुलैपासून ते आजपर्यंत म्हणजे जानेवारीपर्यंत जे सात हप्ते आहेत त्या सात हप्त्यांचे मिळून दहा हजार पाचशे रुपये होतात. म्हणजे जानेवारीपर्यंत दीड हजारांच्या हिशोबाने सात महिन्यांचे दहा हजार पाचशे रुपये त्या बहिणींना आता या संक्रांतीपूर्वी म्हणजे उद्यापासून हे गिफ्ट मिळायला सुरुवात होणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या महिलांनी गॅस कनेक्शन स्वतःच्या नावावर केलेलं आहे त्यांना मागच्या वर्षी आपण पाहिलं तीन गॅस सिलेंडर त्यांना मोफत दिलेले आहेत. प्रत्येक गॅस सिलेंडरची किंमत जर आठशे रुपये जरी आपण पकडली तरी तीन गॅस सिलेंडरचे आठ त्रिक चोवीस, चोवीसशे रुपये होतात, चोवीसशे रुपये होतात. मागच्या वर्षी त्यांना चोवीसशेचा लाभ मिळाला, याही वर्षी त्यांना चोवीसशेचा लाभ शासन देऊ करताय. फक्त गॅस कनेक्शन तुम्ही स्वतःच्या नावावरती तेवढं करायचं आहे.
थोडक्यात मागचे चोवीसशे, ह्या वर्षीचे चोवीसशे असे टोटल चार हजार आठशे रुपये अशा बहिणींना शासनाकडून संक्रांतीचं गिफ्ट म्हणून दिलं जात आहे. तर हेच आहे ते संक्रांतीचे गिफ्ट ज्याची चर्चा सोशल मीडियावरती चालू आहे. तर हे देखील संक्रांतीचं गिफ्ट उद्यापासून त्या ठिकाणी, कारण जवळपास पाचशे चौदा कोटी रुपये शासनाने बाजूला काढून ठेवले आहेत या गॅस योजनेसाठी. तीन मोफत गॅस सिलेंडरची योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी. तर बघा, अनेक सरकारी योजना आहेत, फक्त लाडकी बहीण योजनेच्या पाठीमागे लागू नका. शेकडो योजना आहेत, प्रत्येक योजनेची फॉर्म भरा, माहिती घ्या आमच्याकडून आणि घरामध्ये सगळ्या वस्तू घेऊन या, पैसे घेऊन या. पुन्हा एकदा विनंती, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा आणि तुम्हाला कोणती सरकारी योजना हवी आहे, सूर्यचूल हवी आहे, भांड्याचा सेट हवा आहे, तुम्हाला काय हवे आहे ते त्या ठिकाणी कमेंट करून सांगा. मुलींसाठी सायकलीसुद्धा मोफत मिळतात, परंतु लोकांना माहीतच नाही की फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा. समाज कल्याण विभागाच्या देखील अनेक योजना आहेत, तेव्हा कमेंट करून सांगा तुम्हाला नक्की कशाची गरज आहे आणि तो व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी दोन तीन दिवसांमध्ये आम्ही अवश्य प्रकाशित करू. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.